बघता बघता त्या पत्राचा आकार वाढून दीर्घ चतुरस्र झाला. भूर्ज पत्रापेक्षा अतिशय पातळ, स्पर्शास मृदू वाटत होतं. त्यावर काळ्या रंगाचं सुंदर अक्षर उमटलं. तेलुगू लिपीत त्यावर असं लिहिलं होतं, श्रीकृष्णाचं निर्वाण, ख्रिस्तपूर्वी तीन हजार एकशे दोन साली फेब्रुवारी अठरा तारखेस रात्री दोन वाजून सत्तावीस मिनिटं तीस सेकंदास झालं. प्रमादी नाव संवत्सर, चैत्र शुद्ध प्रतिपदा, शुक्रवार, अश्विनी नक्षत्र, श्रीकृष्ण निर्याणानंतर कलियुगाचा प्रवेश झाला. हे विचित्र पाहिल्यावर माझ्या अंगास दरदरून घाम फुटला. अतिस्वेदनानं शरीर शक्तिहीन झालं, शरीर कंपायमान झालं. श्रीपाद श्रीवल्लभ अदृश्य रूपानं इथेच आहेत असा मनाचा निश्चय झाला. मनात विचार आला की काय माझं दुर्दैव, कुरवपुरात जाणं आता एका स्वप्नासारखं आहे. श्रीपाद नरसिंहावतार धारण करून माझा वध केला तर काहीच आश्चर्य नाही. वस्त्र धुवून पिळून वाळत टाकतात तसं शंकर भट्टास धुवून वाळत टाक अशी आज्ञा तिरुमलदासास झाली तर मी काय करू? तिरुमलदास नक्की मला वस्त्रासारखं दगडावर आपटून पिळून वाळत टाकतील. ब्रह्मज्ञानात संबंधित विषयांचा आपण आत्मज्ञानी आहोत याचा आव आणून क्वचित गुरु आपल्या शिष्यवर्गास बोध करीत. द्रव्यार्जन हेतून एखाद्या शिष्याची प्रशंसा पण करतील. तो शिष्य अमक्या गुरुनं माझी प्रशंसा केली या अहंकारानं मिरवीत असतो. गुरु शिष्य दोघंही दोषाचे भागीदार होत. रजक कुलात जन्म झालेल्या तिरुमलदासांच्या करवी ब्रह्मकुलोत्पन्न अशा मला ब्रह्मज्ञानाचा बोध होणं हा श्रीपादांचा चमत्कार होय. परिसरातील इतर रजक आपल्या वृत्तीमध्ये निमग्न होते. त्यांच्यामध्ये या गहन चरित्राविषयी चर्चा करण्याची किंवा जाणून घेण्याची इच्छा पण नव्हती. आता मला श्रीपादांना शरण जावं लागेल. मी तिरुमलदासांच्याकडे पाहिलं. त्यांचं मुख ब्रह्मतेजानं झळकत होतं. माझ्या मनास असं वाटलं की तिरुमलदास ब्राह्मण असून मी रजक आहे. त्यांचा चेहरा प्रसन्न वाटत होता. नैवेद्यात दाखवलेले चणे लोहरूप त्यजून यथावत झाले. श्रीपादांनी मला क्षमा केली असं वाटत होतं. काही क्षणात ते शुभ्र पत्र अर्थात कागद अदृश्य झाले. तिरुमलदास म्हणाले, बाबा रे शंकर भट्टा, कलियुग लोहयुग आहे, कल्मषपुरीत असं हे युग आहे. माझ्या देहावसानानंतर काही काळ मी हिरण्य लोकात वास करून श्रीपादांच्या आज्ञेनुसार पुन्हा महाराष्ट्र देशात जन्म घेणार आहे. स्वामी, श्रीपादांनी तुम्हास पण मृत्यूनंतर जन्म घेण्याची आज्ञा केली? अवश्य हा वृत्तांत विस्तारपूर्वक कथन करून कृतार्थ करावं अशी विनंती. तिरुमलदास म्हणाले, एकदा मी श्रीपादांच्या मातामहांच्या घरी त्यांचं धुतलेलं वस्त्र घेऊन गेलो. सुमती महाराणीचे मामा श्रीधरावधानी श्रीपादांस कडेवर घेऊन खेळवत होते. दत्त दिगंबर दत्त दिगंबर दत्त दिगंबर अवधूता असा घोष करत होते. श्रीपादांचं वय दोन वर्षाचं होतं. ते किलकारी करीत खेळत होते. ते दृश्य मनोहर होतं.
अनायसे माझ्या मुखातून श्रीपाद वल्लभ दत्त दिगंबर असं निघालं. श्रीधरावधानींनी माझ्याकडे वळून पाहिलं. इतक्यात श्रीपाद नृसिंह सरस्वती दत्त दिगंबर असं म्हणाले. ते साक्षात पूर्वीचे दत्तप्रभू असून प्रस्तुत श्रीपाद श्रीवल्लभ आणि पुढे नृसिंह सरस्वतींच्या रूपानं येणार याची सूचना आपल्या विशिष्ट शैलीत त्यांनी सांगितली होती. समर्थ सद्गुरू शिर्डी साईबाबाच्या रूपानं अवतरतील. श्रीपाद म्हणाले, आजोबा, नृसिंह सरस्वतींचा अवतार महाराष्ट्र देशात घेण्याचा माझा संकल्प आहे. तिरुमल दासांना सुद्धा महाराष्ट्र देशात येण्यास सांगत आहे. श्रीधरावधानी अवाक झाले. मी म्हणालो, कुठल्याही जन्मी कोणत्याही रूपात असताना सदैव माझं रक्षण करण्याचा भार तुमच्यावर आहे. मला तुमच्या बाळकृष्ण रूपावर अतिशय प्रीती आहे. श्रीपाद म्हणाले, तिरुमलदासा, तू महाराष्ट्र देशात गाडगे महाराज या नावानं रजक कुलात जन्म घेशील. दीन दलित आणि दुःखी जनांच्या सेवेत पुनीत होशील. ढीशिला नगरीत साईबाबा या नावानं यवन वेशात माझा समर्थ सद्गुरू रूपात अवतार होईल. तुला यवन वेशात समर्थ सद्गुरू असलेल्या माझ्याकडून अवश्य अनुग्रहाची प्राप्ती होईल. तुला बाळकृष्ण रूपांवर प्रीती असल्या कारणानं गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला या नाममंत्राचा जप करशील. या शरीराच्या पतनानंतर क्वचित काळ हिरण्यलोकी राहून तदनंतर गाडगे महाराज होऊन लोकहित करशील. हे तुला माझं वरदान आणि अभयदान. श्रीधरावधानी या सगळ्या संदर्भात मायेच्या अवतरणात होते. त्यांना काही कळलं नाही. सुमती महाराणीच्या हाकेसरशी त्यांच्यावर असलेलं मायेचं आवरण दूर झालं. श्रीपाद सामान्य बालक आहेत अशी त्यांची धारणा झाली. मी म्हणालो, स्वामी, श्रीकृष्णानं भगवद्गीतेत सांगितलं होतं की कर्माचं फल अनिवार्य आहे, तर श्रीपाद या नियमाचं उल्लंघन न करता कर्मनाश कसे बरं करतील? सद्गुरू सत्पुरुषास योगियास दिलेल्या दानाचं फळ. तिरुमलदास म्हणाले, श्रीकृष्णानं कर्माचं फळ भोगल्याशिवाय चुकत नाही असं म्हटलं खरं, पण ते कर्मफल जागृतावस्थेत भोगावं असं म्हटलं नाही. ते स्वप्नावस्थेत सुद्धा भोगू शकता. स्थूल शरीरानं दहा वर्ष भोगायचं कर्म मानसिक त्रासामुळं, स्वप्नामधील मानसिक व्यथेमुळं काही घटिकेत भोगून कर्मराहित्य प्राप्त करू शकतो. सत्पुरुषास योगियास दानधर्म केल्यानं दैवी कृपेमुळं पापकर्मांचा क्षय होतो. देवतामूर्ती पुण्यस्वरूप असून त्यांच्या ठाई करुणा असल्या कारणानं आपलं पाप कर्मफल त्यांच्यावर ओढून घेतात आणि त्यांचं पुण्य आपणास देतात. पुण्यपुरुषास केलेल्या दानधर्मामुळं किंवा त्यांची सेवा केल्यानं पण अशी अदलाबदली होते.
समर्थ सद्गुरूंचं ध्यान केल्यामुळं ध्यानाच्या माध्यमातून अदलाबदली होते. सद्गुरू त्यांच्या शिष्यांकरवी सेवा घेऊन सेवेच्या माध्यमानं शिष्याचं पापकर्म आपल्यावर ओढून घेतात आणि आपलं तपफल शिष्यामध्ये संक्रमित करतात. परंतु पापकर्माचं फळ भोगल्याशिवाय चुकत नाही. देव, सत्पुरुष, सद्गुरू, अवतार पुरुष महातेजोमय असून अग्निस्वरूप असतात. त्यांनी स्वीकार केलेल्या पापकर्मास दग्ध करण्याची शक्ती त्यांच्यामध्ये असते. त्यांना आपण अर्पण केलेल्या पत्र, फलपुष्पादींच्या माध्यमानं सुद्धा पापपुण्याची अदलाबदली घडत असते. आपली आर्तता, भक्ती, शरणागती जेवढी तीव्र असते तेवढ्याच तीव्रतेनं ही अदलाबदली घडत असते. काही वेळा श्रीपाद त्यांच्या आश्रितांचं पापकर्म फल निर्जीव असलेले दगड धोंड्यांवर फिरवीत. त्या दगड धोंड्यास फोडून किंवा नाना विचित्र मार्गानं त्या पापकर्मांचं निर्मूलन करीत. याच अनुसरून एक दृष्टांत सांगतो, लक्षपूर्वक ऐक. श्रीपादांच्या जन्मापासून त्यांना पुरेसं दूध मिळत नव्हतं. सुमती महाराणी आपल्या पुत्रास पुरेसं स्तनपान करू शकत नव्हती. त्यांच्या घरी एक गाय होती. त्यांच्या घरी असलेल्या कालाग्नी शमन दत्तास नैवेद्यापुरतं एवढंच दूध द्यायची, बाकी दूध आपल्या वासरास पाजायची. त्या गायीची ही एक विचित्र प्रवृत्ती होती. कालाग्नी शमन दत्तास नैवेद्यासाठी ठेवलेलं दूध कधी कधी नैवेद्य दाखवायच्या अगोदर श्रीपाद पूजा मंदिरात जाऊन प्राशन करायचे. असं घडल्या दिवशी श्री आपलराज गुळाचा खडा नैवेद्य दाखवून उपवास करायचे. पतीचा उपवास घडल्या दिवशी सुमती महाराणी पण उपवास करायची. एखादे समयी नैवेद्य दाखवेपर्यंत श्रीपाद थांबले त्या दिवशी ते दूध प्राशन करीत. त्यांच्या वंशात जन्मलेल्या अपूर्व आणि दिव्य शिशूस पुरेल एवढं दूध आपण देऊ शकत नाही या विचारांनी माता पिता चिंतित होते. व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि नरसिंह वर्मा यांनी भरपूर दूध देणारी एक गाय आपण राजास दान देण्याचा प्रयत्न केला. ते सारे प्रयत्न व्यर्थ झाले, कारण दान स्वीकार न करण्याचं आपण राजांचं व्रत होतं. दान घेतल्यानं पापसंग्रह होतो असा त्यांचा अभिप्राय होता. ते वेदशास्त्र संपन्न असून केवळ वेद सभा असल्यास त्यातून मिळाली तेवढी दक्षिणा स्वीकार करत होते. पौरोहित्यापासून उत्पन्न कमी होतं. फक्त व्यंकटप्पय्या श्रेष्ठी आणि नरसिंहराय वर्मा यांच्याकडे ते पौरोहित्यास जात असत. ते दोघं दक्षिणा जास्त देण्याचा प्रयत्न केल्यास त्यांच्यावर राग करायचे. आपण राज आपले सासरे श्री सत्यऋषीश्वर म्हणजे श्री बापन्नार्य यांच्याकडून पण काही घेत नसत. कार्तिक पौर्णिमेस सुमती महाराणींचा जन्मदिवस असल्या कारणानं श्वसुरगृही भोजन करत. वैशाख शुद्ध तृतीयेस आपण राजांचे जन्मदिवशी पण श्री बापन्नार्यांच्या घरी भोज करीत. कालांतरानं श्रीपाद जयंती अर्थात गणेश चतुर्थीस पण त्यांच्या घरी जेवायचे.
कुटुंबाच्या या दुस्थितीचा विचार करून एके दिवशी सुमती महाराणी आपल्या पतीस म्हणाली, नाथ, आमच्या माहेरचे संपन्न असून नैष्ठिक श्रोत्रिय संस्काराचे आहेत. मल्लादी वंश श्रीमंत असून आमचं माहेर आहे. त्यांच्याकडून एका गायीचा स्वीकार करण्यास मला काही दोष वाटत नाही. श्रीपादांना पोटभर दूध देण्याची पण आपली स्थिती नाही. आपण या विषयाचा शांतपणे विचार करावा ही विनंती. आपळराज म्हणाले, सौभाग्यवती, तुझं म्हणणं बरोबर आहे. सत्य ऋषीश्वर पापरहित असून त्यांच्याकडून गाय घेतल्यानं दोष घडत नाही. पण या विषयास शास्त्रसंमती असणं आवश्यक आहे. श्रीपादांच्या जन्मापूर्वीपासून आजपर्यंत आश्चर्यकारक घटना घडत आल्या. श्रीपाद दत्ताचे नवावतार असल्यास त्यांच्या घरी असलेल्या गायीनं भरपूर दूध दिलं असतं की नाही? किंवा तुझ्या स्तन्य क्षीराची समृद्धी झाली नसती का? बरे, मोठा मुलगा श्रीधर राज शर्मा आंधळा आणि लहान मुलगा रामराज शर्मा पंगू आहेत. श्रीपाद त्यांचं अंगवैकल्य नाहीसं करून त्यांना विमुक्त करू शकतात ना? तू या बाबतीत तुझ्या वडिलांशी चर्चा कर. येऊन जाऊन माझ्या नियमांच्या उल्लंघनाची पाळी माझ्यावर आणता हे उचित नव्हे. सुमती महाराणीनं या विषयाचं निवेदन आपल्या वडिलांसमोर केलं. बापन्नार्य मंद हास्य करत म्हणाले, अम्मणी, हे सगळं श्रीपादांचे लीलाविलास आहे. श्रीपाद समस्यांचे परिष्कार करण्यातच नसून समस्या उत्पन्न करण्यात पण पटाईत आहेत. श्रीपाद दत्त असल्याचं योगदृष्टीनं मी जाणलं आहे. आपल्या घरी गोसमृद्धी आहे. गाय देण्यास केवळ माझी संमती नसून महानंदप्रद पण आहे. दत्तप्रभूस गोक्षीर अत्यंत प्रीतिकर आहे. तुझ्या पतीच्या म्हणण्याप्रमाणे शास्त्रसंमती आवश्यक आहे. अहो, काय विधी वैपरीत्य आहे. श्वसुराकडून संपत्ती लुबाडण्यासाठी नाना परीचे प्रयत्न करणाऱ्या जामातांची या जगामध्ये कमी नाही. पण माझा जामात अग्निहोत्रा समान आहे. त्याचे नियम भंग करण्याचा प्रयत्न करणारे आपण वेडे ठरतो. सृष्टीतील पंचमहाभूतांनी स्पष्ट रीतीनं आमोदन केल्याशिवाय तुझा पती गोदान स्वीकार करणार नाही. श्रीपाद त्यांच्या ज्येष्ठ बंधूंना अंगवैकल्यापासून विमुक्त केल्यास तुमच्या कुटुंबाशी असलेले त्यांचे ऋणानुबंध संपतील. ऋणविमुक्त झालेले दत्त तुमच्या घरी पुत्राप्रमाणे राहू शकत नाही. जगद्गुरुहून लोकोद्धारासाठी घर सोडून जाईल. म्हणून चुकून सुद्धा त्यांचं अंगवैकल्य दूर करण्याची इच्छा श्रीपादांसमोर दर्शवू नकोस. सगळं कालाधीन आहे. काळ श्रीपादांच्या अधीन आहे. श्रीपादांनी संकल्प केला तर तुझ्यात क्षीरसमृद्धी होईल, परंतु श्रीपादांचे तुझ्याशी असलेले ऋणानुबंध संपतील. ऋणानुबंधातून विमुक्त झालेले श्रीपाद आपल्या कुटुंबास सीमित नसून विश्वगुरुत्वाचं कर्तव्य पालन करण्यासाठी आपले घर सोडून पलायन करतील.
श्रीपादांचा संकल्प झाल्यानं घरातील गाय तिची विचित्र प्रवृत्ती सोडून पुष्कळ दूध देईल, मग ही समस्या राहणार नाही. म्हणून तू थोडा काळ धीर धर. दत्तांनी उत्पन्न केलेल्या समस्येचा परिष्कार दत्तच करतील. मी म्हणालो, स्वामी, श्रीपादांच्या बंधूस अंगवैकल्य येण्याचं कारण काय? वंश परंपरेनं आलेले कर्मदोष आहेत का? तिरुमलदास म्हणाले, श्री दत्तांचा अवतार सायन संध्येसमयी झाला, श्रीपादांचा उषःकाली झाला. पुढे होणाऱ्या नृसिंह सरस्वतींचा अवतार भर दुपारी अभिजित लग्नावर होणार आहे. दत्तांची लीला अगाध आहे. सायन संध्येनंतर तिमिराचं आवरण येतं, जीवन निद्रावस्थेत असतं. म्हणून दत्तावतारात योग साधनेच्या परिणामक्रमानुसार समस्त जीवांचं भार वहन करून जीवास सुखनिद्रा दिली. कुठं जावं, काय करावं, परिणाम स्वरूप कोणत्या दिशेस जावं, या उद्विग्न मनस्थितीत जीव असतो. हाच गाढ अंधकार आहे. जीवास नकळत परिणाम सिद्धी प्राप्त करून देणं दत्तावताराचं वैशिष्ट्य. जीव कुठले प्रयत्न न करता किंवा किंचित प्रयत्नानं त्यांच्या नकळत अंतःचैतन्याच्या ठिकाणी अगाध परिणाम प्राप्त करतो, हे केवळ भूमंडळास सीमित नाही. श्रीपादांचं आगमन उषःकाली झालं. उषःसमयी सूर्य भगवान सगळी शक्ती एकाच वेळी प्रयोग करून जीवास पुनीत करीत असतो. श्रीपादांचं सूर्य हे प्रतीक आहे. जीवातील विविध शक्ती जागृत होऊन नाट्य करीत वैविध्यानं परिणामस्थिती प्राप्त करण्याचं हे प्रतीक आहे. माध्यंदिन मार्तंडांचं चंड प्रचंड स्वरूप आहे. आत्मा.